Hi everyone, Madhurani's ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जसं मागे बोलले होते की डिटेल असं लोणच्याचं कैरीचं जे लोणचं आहे ते मी माझ्या पद्धतीने कसं बनवते ते तुमच्यासोबत डिटेल व्हिडिओ शेअर करणार होते. सो आज फायनली तो व्हिडिओ आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे डिटेल गोष्टी तुमच्यासोबत तुम्हाला समजतील. सो या ना पाच कैऱ्या आहे, मा घराच्या बाजूलाच एक झाड आहे, त्या झाडाच्या कैऱ्या कडक अशी कैरी घेतलेली, त्यानंतर त्या बऱ्याच वेळ पाण्यात टाकलेल्या, त्यानंतर पुसून काढल्या आणि घरीच त्या फोडलेल्या आहे. आता फोडल्यानंतर त्यात आतमध्ये जे असतं ते सगळं काढून घेतलं, त्यातला कोयचा वगैरे कचरा काय असेल ते स्वच्छ पुसून घेतल्या आणि त्यानंतर त्याला भ हळद आणि मीठ लावून ना असं एखाद्या कपड्यामध्ये आपल्याला रात्रभरासाठी बांधून ठेवायचं आहे. आणि जर दिवसा करत असेल तर चार पाच तास बांधून ठेवायचं, त्यानंतर सावलीमध्ये घरातच फॅन खाली या कैऱ्या आपल्याला सुकवायच्या आहे. आता ही माझ्या सासूबाईंची पद्धत आहे, जसं त्या करत होत्या अगदी तसंच, आणि मी ती त्या आई पण तितकंच करायच्या, कारण की आमच्याकडे जास्त कोणी म्हणजे नवीन नवीन तीन चार महिने खातात आणि नंतर विसर पडतो. मग पहिले तर आई खूप बनवायच्या, पण त्यानंतर मग आईंनी प्रमाण कमी केलं आणि ज्यावेळेस चार पाच कैऱ्यांचंच बनवलं होतं तेव्हापासून मी बघितलेलं आणि मला अजूनही तितकंच करायला आवडतं. का तर जास्तच खात नाही आणि खराब होण्यापेक्षा मग तितकंच केलेलं कधीही योग्य. चला, सेकंड डे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की कैऱ्या इथं पुसून छान अशा फॅन खाली दिवसभर मी सुकवलेल्या होत्या आणि कैरी छान सुकल्यानंतरच ती आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तर ही देखील प्रोसेस मी केली, सगळं डिटेल तुमच्यासोबत शेअर करते. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये मी काय काय यामध्ये घालणार आहे तेही सगळं शेअर करते. त्याचबरोबर मी गुळाचा वापर करते, त्यामुळे आंबट गोड असं हे कैरीचं लोणचं असतं. पावसाळ्यामध्ये तर खायला एवढी मजा येते आणि पाऊस पडल्यानंतरच आपण लोणचं करायला घेत असतो. तर मस्त अशा इथं मी कैऱ्या छान अशा पुन्हा पुसून घेतल्या, हळद मिठाचं त्याला भरपूर असं पाणी होतं आणि छान आता सुकलेल्या आहे. सो आता ना या कैऱ्या आपण लोणच्यासाठी वापरणार आहोत. तर हे छान सुकल्यानंतरच तुम्ही बनवा, नसेल तर आणखी एक दिवस त्याला सुकवा. तर या ठिकाणी मी घेतलेली आहे लवंग, मेथीचे दाणे, हिरवी वेलची आहे, वेलदोडे ते घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे दिसते दालचिनी, मिरे, बडीशोप पाहिजे. आणि त्यानंतर इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे. त्याऐवजी तुमच्याकडे लाल हिरव्या लाल सुक्या मिरच्या असेल ना त्या छान भाजून आणि त्याची पावडर बनवली तरीही चालेल, पण माझ्याकडे जी लाल मिरची पावडर होती तीच मी या ठिकाणी घेतली. त्यानंतर लसूण, गूळ, मीठ आणि त्याचबरोबर मोहरीची डाळ. आता ना हे सगळं जे खडा मसाला आहे ना, आता पाच कैऱ्या आहे त्यामुळे तुम्ही समजू शकता की एखाद्या किलोचं लोणचं असेल, म्हणून हे सगळं प्रमाण अगदी थोडं थोडं आहे. तर हे जे आहे ना ते सगळंच मी आता थोडंसं भाजून घ्यायचं आहे, अजिबात जास्त नाही. तर मेथीदाणे, लवंगा, मिरे, वेलदोडे, त्याचबरोबर हे काय घातलं दालचिनी. तर हे सगळं जे आहे ना हे सगळं छान असं व्यवस्थित एकदम लो टू मिडियम फ्लेमवरती एक ते दोन सेकंद म्हणजे दहा पंधरा सेकंदासाठी छान भाजून घ्यायचं, काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी. त्याचबरोबर ना बडीशोप इथे थोडीशी जास्त वाटत असेल तुम्हाला, कारण की पण बडीशोप दाताखाली आली की खूप मस्त लागते, तीही छान भाजून घेतलेली आहे. आता बडीशोप यातली ना थोडीशी जी आहे ना ती खलबत्त्यात कुटून घेते. आता कुटून घेऊ शकतो किंवा मिक्सरलाही फिरवू शकतो. आणि खडा मसाल्यामध्ये पण ना थोडंसं जे आहे ना तेही कुटून घ्यायचं. कुटून घेतल्यामुळे याचा फ्लेवर एक थोडासा वेगळा आणि छान येतो. सो त्यामुळे हे इथे मी कुटून घेते. आणि जी मोहरीची डाळ आहे ना ती पण बऱ्याच ठिकाणी ना आता इतकी डाळ तुम्ही बघताय तर त्याच्यातले वन फोर्थ जे आहे ना पाऊण भाग तो तुम्ही तो मिक्सरला फिरवून घेऊ शकतात आणि तसाही घालू शकतात. सो आमच्याकडे आता मोहरीची डाळ मी थोडी जास्त घेतली, कारण की लोणच्याचा जो खार बनतो ना तो खार खायला मुलं म्हणजे खूप आवडतो. खिचडी ज्यावेळेस आपण गरमागरम बनवतो त्यावेळेस खिचडीला त्याचा खार लावून खायचा किंवा चपातीला आता खूप मस्त लागतं. म्हणजे जी लोणच्याची खाप असते तर ती खाण्याऐवजी जो खारमध्ये खाण्यात जी मजा आहे ना तर त्यामुळे ती थोडंसं एक्स्ट्रा घेतलंय. आता इथे हे सगळं बारीक केलेलं खलबत्त्यात तेही एकत्र करून हा खडा मसाला आपला इथे रेडी आहे. त्याचबरोबर थोडासा लसूण, आता लसूण पण मी अख्ख्या पाकळ्या अशाच घालणार आहे, कारण की जो लोणच्यामधला जो लसूण असतो ना तो दाताखाली म्हणजे ज्यावेळेस लोणच्यामधली त्याची टेस्ट त्याला उतरते तो तो लो लसूण खायला पण खूप छान लागतो. चला आता इथे तेल गरम व्हायला ठेवलंय. तेल मी नॉर्मल आपलं सनफ्लॉवर ऑइल घेतलंय. बरीच लोकं शेंगदाण्याचं तेल वापरतात, पण माझ्याकडे सनफ्लॉवर होतं तर स तेच मी घेतलंय. भरपूर असं मीठ घालायचं, लोणच्यासाठी मीठ खूप गरजेचं असतं. ज आणि मीठ सगळ्यात आधी खाली पसरवलं, त्यानंतर ही मोहरीची डाळ अशी पसरवलेली आहे. सगळं आठवणीने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि जो खडा मसाला होता तोही सगळा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. यामध्ये बडीशोप माझ्याकडनं टाकायची राहिली, जी मी पुढे नंतर टाकली आहे ती तुम्हाला दिसेल. सो आता इथे सगळा खडा मसाला वगैरे टाकून झाला. लाल मिरची पावडर पण यामध्येच टाकायची आहे आणि लसूण पण जो आपण पाकळ्यांचा बनवले पाकळ्या होत्या त्याही यावरती घालायच्या आहे. तर तेल इथे छान असं तापलंय, पण थोडासा लसूण जो आपण बारीक ठेचून घेतलेला होता ना खलबत्त्यात त्याला आपल्याला थोडंसं थोडंसं फ्राय करायचं आहे, जेणेकरून मस्त असा त्याची फ्राय केलेली टेस्ट येणार आहे. आता हा गूळ आहे ना तो यामध्ये मी तेलात टाकून तो मेल्ट करून यामध्ये टाकणार आहे. खूप जास्त नाही, अगदी थोडासा करायचा आणि घालायचा. त्याआधी लसूण छान झालाय तो थोडासा परतवून यामध्ये घातला आणि गुळ तेल तापलेलं होतं त्यामुळे गुळही पटकन मेल्ट झाला आणि तो यामध्ये घालायचा. आता जर तुम्हाला ही प्रोसेस नसेल करायची, फक्त तेल कडकडीत गरम करून यावरती घाला आणि गूळ जो आहे ना तो नंतर तुम्ही त्याची पावडर करून यामध्ये घातली तरीही चालतं. पण मला वाटलं की चला असं करून बघूया, त्यामुळे मी यावेळेस असं केलेलं आहे. तर ही लोणचं अगदी मस्त छान झालेलं आहे. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी ते तुम्हाला दाखवेलच की कसं झालंय. सो लोणचं बनवण्यापासून तर ते ठेवण्यापर्यंत काळजी कशी घ्यायची या सगळ्या गोष्टी या व्हिडिओत शेवटपर्यंत सांगणार आहेत. सो चला तेल वगैरे घातलं, सगळं एकजीव असं करायचं आणि अजिबात आपल्याला हे सगळं गरम तेलमध्ये कडकडीत असं तेल असतं ना, त्यामुळे हा सगळा मसाला छान भाजला जातो. हळूहळू तेल टाकायचं, एकसारखं हलवायचं, एकजीव करायचं या सगळ्या गोष्टी आणि त्यानंतर ना मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकतात कलर पण तितकाच छान आलाय. आता मी तुम्हाला जसं बोलले की बडीशोप विसरलेली होती, तर बडीशोपही इथे टाकलेली आहे. ही तीच बडीशोप आहे जी आपण भाजलेली होती. चला आता हे थंड होण्यासाठी आपल्याला चार पाच तास ठेवायचं. चार पाच तास ठेवल्यानंतर छान असं थंड झालेलं होतं. या ज्या कैऱ्या आहेत त्याही छान सुकलेल्या होत्या, त्या यामध्ये घातल्या आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे ना आपलं जे कैरीचं लोणचं आहे ते एकदम पारंपरिक पद्धतीने आणि मस्त असं झालेलं आहे आणि या आपण ते ठेवणार पण अगदी तसंच आहोत. तर व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला ही रेसिपी किंवा मधुराणीचे ब्लॉग आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बरोबर तो इतक्या लोणच्या कैरीच्या खाप तर त्याच्यासाठी तो बरोबर तो खार पण तितकाच झालेला आहे मस्त असा. आणि तेही मी थोड्या वेळ ठेवल्यानंतर बघू शकता त्यालाही छान असं तेल पुन्हा बाजूला सुटलेलं आहे. आता झालं ती आदल्या दिवशीच इथे लोणच्याची जी बरणी होती, जर ही बरणी नसेल तुमच्याकडे चिनी मातीची जी प्रॉपर लोणच्यासाठी मिळते तर काचेच्या बरणीतही ठेवू शकतात. तर ती बरणी वॉश करून उन्हात छान सुकवलेली होती. आता ना यामध्ये आपल्याला स्मोकी टेस्ट येण्यासाठी कोळसा आहे तो मस्त असा गरम करून घ्यायचा आणि तो कोळसा यामध्ये घालून त्यावरती हिंगाची पावडर घालायची आणि त्यावरती झाकण ठेवायचं. त्यामुळे हिंग हा सगळ्या बरणीला पसरतो. हिंग घातल्यामुळे आपलं लोणचं जे आहे ते वर्षभरासाठी अजिबात खराब होत नाही आणि त्याचबरोबर बरीच लोकं यामध्ये डायरेक्ट हिंगाचे खडे देखील घालतात. सो हिंग खाली घातलेला होता, म्हणजे त्यावरती स्मोकी टेस्ट आता हिंगाची आली होती. पाच मिनटं ठेवल्यानंतर छान असं ते झालं, त्याला मस्त अशी वाफ आली आणि जे काही आपलं कोळसा होता तो मी आधी काढून घेतला. कोळसा काढून घेतल्यानंतर त्यामध्ये लोणचं भरलेलं आहे बरणीमध्ये, तुम्ही बघू शकता. लोणचं असं भरायचं की तेल सगळं वरती आलं पाहिजे आणि त्यानंतर त्याला असं मस्त कपड्याने बांधायचं, त्यावरती लिंबाची ही फांदी आहे ही ठेवायची आहे. सो अशा आपलं लोणचं वर्षभरासाठी तयार आहे. याला द तीन चार दिवसातून नवीन नवीन हलवत राहायचं, अधूनमधून एकसारखं हलवायचं, तेल पुन्हा वरतीपर्यंत साच इतकी काळजी घ्यायची. आणि त्यानंतर त्याला अजिबात ओला हात किंवा ओल्या ठिकाणी अजिबात ठेवायचं नाही. जेव्हाही पाहिजे असेल तेव्हा वेगळ्या चमच्याने थोडंसं काढून घ्यायचं, पुन्हा जसं आहे तसं झाकून ठेवायचं. अशा पद्धतीने लोणचं वर्षभरासाठी अजिबात खराब होत नाही. आणि तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही असं लोणचं ट्राय करून बघू शकता. सो चला, बाय बाय.